तुळशी विवाह दोन हजार पंचवीस गुप्तविधी, योग्य मुहूर्त आणि दारिद्र्यनाशक उपाय. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, श्री विष्णू आणि देवी तुळशीचा हा पवित्र विवाह. कार्तिक महिन्यातील हा दिवस केवळ उत्सव नाही, हा आहे भक्तीचा, सौख्याचा आणि समृद्धीचा प्रारंभ. ज्याच्या घरात आज तुळशी विवाह होतो तिथे लक्ष्मीचे आगमन निश्चित होते. आज आपण जाणून घेणार आहोत तुळशी विवाह दोन हजार पंचवीस मधील प्रत्येक गुप्तविधी, योग्य मुहूर्त आणि असे उपाय जे केल्यानं दारिद्र्य नाहीसं होतं, नशीब उजळतं आणि देवकृपा कायम राहते. शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी एक असा रहस्यमय उपाय सांगणार आहे जो तुमचं आयुष्यच बदलू शकतो. तुळशी विवाह दोन हजार पंचवीस शुभ वेळ आणि विधी. एक. तुळशी विवाहाचा दिवस. दोन हजार पंचवीस मध्ये तुळशी विवाह दोन नोव्हेंबर रविवार या दिवशी साजरा केला जाईल. हा दिवस कार्तिक शुद्ध एकादशी, देव उठणी एकादशी म्हणून प्रसिद्ध आहे. या दिवशी भगवान विष्णू जागृत होतात व सर्व शुभ कार्यांना प्रारंभ होतो. या दिवशी तुळशी विवाह केल्यास घरात सुख, समृद्धी, संतती आणि सौख्य वाढते. दोन. पूजा करण्याची योग्य वेळ. तुळशी विवाहाची पूजा संध्याकाळी सकाळचे सहा ते सकाळचे आठ या मुहूर्तात करावी. हा काळ शुभ मानला जातो, कारण सूर्यास्तानंतर वातावरण सात्विक होते आणि विष्णू शक्ती जागृत होते. यावेळी केलेली पूजा मनोकामना पूर्ण करते आणि अडथळे दूर करते. तीन. पूजेपूर्वीची शुद्धता. सकाळी लवकर स्नान करून स्वच्छ पांढरे वा पिवळे वस्त्र धारण करावेत. घरातील तुळशीचे स्थान स्वच्छ करावे, त्यावर गंगाजल शिंपडून शुद्धता निर्माण करावी. शरीर, मन आणि वातावरण या तिन्हींची पवित्रता झाल्याशिवाय पूजा फलदायी होत नाही. चार. आवश्यक पूजेची सामग्री. तुळशी विवाहासाठी हळद, कुंकू, अक्षता, फुलं, नारळ, गूळ, ऊस, केळीपत्रे, फुलांचा मंडप, तांदूळ, पंचामृत, दीप, अगरबत्ती, शालिग्राम किंवा विष्णू प्रतिमा, तुळशीचे पान आणि लाल दोरा आवश्यक आहे. ही सामग्री श्रद्धेने गोळा केल्यास तीच यज्ञसामग्री बनते. पाच. पूजास्थळाची तयारी. तुळशीच्या झाडाभोवती स्वच्छ जागा करून मातीला गोमूत्र वा गंगाजल शिंपडावे. तुळशीच्या भोवती सुंदर रंगोली काढावी आणि फुलांच्या हारांनी मंडप सजवावा. या सजावटीमुळे देवतेचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि वातावरण पवित्र होते. सहा. देवतांचे आव्हान. पूजा सुरू करण्यापूर्वी गणपती, लक्ष्मी, विष्णू आणि तुळशीचे ध्यान करावे. ओम श्री गणेशाय नमः म्हणत दीप प्रज्वलित करा. ही सुरुवात सर्व अडथळे दूर करते आणि पूजेचा प्रारंभ मंगलमय बनवते. सात. तुळशीची वधू सजावट. तुळशीच्या झाडाला लाल वा हिरव्या साडीने सजवा. मंगळसूत्राचा धागा बांधा, फुलांचा मुकुट ठेवा. ही सजावट तुळशीला वधूचे रूप देते. भक्तिभावाने केलेली ही सजावट लक्ष्मीचे रूप आकर्षित करते. आठ. शालिग्राम किंवा विष्णू प्रतिमा स्थापन. तुळशीच्या उजवीकडे शालिग्राम वा विष्णूचा फोटो ठेवा. पिवळा कपडा, पुष्पमाळ आणि तांदळाचा आसन द्या. विष्णू स्थैर्याचे प्रतीक आहेत, त्यामुळे या स्थापनेने घरात स्थिरता आणि यश येते. नऊ. संकल्प विधी. पाण्याने भरलेला तांब्या हातात घेऊन संकल्प करा. वजा ओम नमो भगवते वासुदेवाय.
आज मी तुळशीमातेचा विवाह श्री विष्णूसोबत करीत आहे. माझ्या सर्व पापांचा नाश होवो आणि सुख समृद्धी लाभो. हा संकल्प भक्तिभाव निर्माण करतो. दहा. पूजनाची सुरुवात तुळशीला पाणी घालून ताजी करा. तुळशीपुढे दीप लावा आणि ओम श्री तुलसी देवये नमहा म्हणत फुले, तांदूळ आणि अक्षता अर्पण करा. त्याचप्रमाणे विष्णूला गंध, पुष्प आणि तुळशीपत्र अर्पण करा. अकरा. वरमाला विधी. फुलांच्या दोन माळा तयार करा. एक तुळशीला, दुसरी विष्णूला अर्पण करा. ही माळ अर्पण करताना श्री लक्ष्मी नारायणाय नमः म्हणा. ही एकतेची आणि सौख्याची प्रतीक आहे. बारा. गाठबंधन. लाल दोऱ्याने तुळशी आणि विष्णूची गाठ बांधा. हे गाठबंधन म्हणजे भक्त आणि देव यांचं एकरूप होणं. या विधीने दाम्पत्य जीवनात प्रेम, समरसता आणि दीर्घायुष्य लाभते. तेरा. फेऱ्या आणि मंगलाष्टक. घरातील सर्वांनी मिळून तुळशीभोवती चार वा सात फेऱ्या घ्याव्यात. मंगलाष्टक म्हणा, शुभ मंगल सावधान. फेऱ्यांच्या वेळी भक्तिभावाने हरे राम हरे कृष्ण म्हणत राहा. चौदा. आरती विधी. तुळशी आणि विष्णूची एकत्र आरती करा. जय जय तुलसी माईया आणि ओम जय लक्ष्मी रमणा म्हणत आरती केल्याने घरात आनंद वाढतो. आरतीनंतर सर्वांनी नमस्कार करून आशीर्वाद घ्यावा. पंधरा. प्रसाद अर्पण. नारळ, गूळ, साखर, पंचामृत आणि फळांचा प्रसाद अर्पण करा. तुळशीपुढे ठेवलेला प्रसाद भगवान विष्णूला अर्पण करून नंतर कुटुंबाने ग्रहण करावा. या प्रसादाने घरातील गोडवा आणि समाधान वाढते. दारिद्र्यनाशक आणि नशीब उजळवणारे गुप्त उपाय. सिक्स्टीन. मंत्र जप. ओम श्री तुलसीदेवय नमः आणि ओम नमो भगवते वासुदेवाय हे दोन्ही मंत्र प्रत्येकी एकशे आठ वेळा जपावेत. हा जप मनातील अशुद्धता नष्ट करून सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. सतरा. दीपदान. तुळशीपुढे तुपाचा दिवा प्रज्वलित करा. संध्याकाळी सात दिवे लावल्यास पितर संतुष्ट होतात. दीपदान केल्याने अंधकार नष्ट होऊन ज्ञानाचा प्रकाश वाढतो. अठरा. तुळशीला जलदान. सकाळी आणि सायंकाळी तुळशीला गंगाजल अर्पण करा. हे जलदान पवित्रता राखते. जो नियमित तुळशीला जल देतो त्याच्या घरात धन, आरोग्य आणि सौभाग्य टिकून राहते. एकोणीस. विष्णुपाठ. तुळशी विवाहानंतर विष्णू सहस्रनाम किंवा गोविंदाष्टक म्हणावे. या पठणाने देवउठणीच्या दिवशी देव प्रसन्न होतात आणि नशीब खुलतं. वीस. दान आणि सेवा. गरिबांना अन्नदान, वस्त्रदान किंवा दिवे दान करावेत. हा तुळशी विवाहाचा खरा यज्ञ आहे. या दानाने पाप नष्ट होतात आणि पुण्यवृद्धी होते. एकवीस. तुळशीला चांदीचा मुकुट अर्पण. या दिवशी तुळशीला चांदीचा मुकुट किंवा लहानसा अलंकार अर्पण करावा. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात धनवृद्धी होते. ज्यांच्या आयुष्यात आर्थिक अडचणी आहेत त्यांनी हा उपाय केल्यास त्या कमी होतात. बावीस. तुळशीपुढे अकरा दिवे लावणे. संध्याकाळी अकरा तुपाचे दिवे तुळशीपुढे लावा. प्रत्येक दिव्यासोबत ओम नमो भगवते वासुदेवाय असा जप करा. हा उपाय घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करून वातावरणात शुभतेची अनुभूती निर्माण करतो. तेवीस. तुळशीपान अर्पण. श्री विष्णूला अकरा तुळशीपत्रे अर्पण करताना ओम तुलस्यै नमः असा मंत्र म्हणा. हे अर्पण अत्यंत फलदायी आहे. हे केल्याने आरोग्य सुधारते आणि घरातील वैरभाव नष्ट होतो.
चोवीस. तुळशीमाळ धारण. या दिवशी तुळशीमाळ घालून विष्णू मंत्र जपल्यास मन शुद्ध होते. ही माळ संरक्षणाचे कवच बनते. जो भक्त तुळशीमाळ धारण करतो त्याच्या जीवनात विष्णूची कृपा कायम राहते. पंचवीस. तुळशीखाली दीपदान. तुळशीच्या मुळाशी तुपाचा दिवा लावावा. हा दिवा पितरांना पोहोचतो असे मानले जाते. या कृतीने पूर्वजांची कृपा लाभते आणि घरातील शांतता कायम राहते. सव्वीस. तुळशीच्या पानाने घर शुद्ध करणे. थोडं गंगाजल आणि तुळशीपत्र मिसळून घरात सर्वत्र शिंपडावे. हे नकारात्मक शक्ती दूर करते. तुळशीमध्ये नैसर्गिक औषधी आणि दैवी कंपन असतात, ज्यामुळे वातावरण शुद्ध राहते. सत्तावीस. तुळशी विवाहानंतरच्या दुसऱ्या दिवशी उपवास. दुसऱ्या दिवशी साधं अन्न घेऊन उपवास करावा. हा उपवास विष्णूला समर्पित असतो. तो मनोबल वाढवतो आणि इच्छित फलप्राप्ती घडवतो. अठ्ठावीस. तुळशीला आरोग्याच्या इच्छेसाठी नमस्कार. जर कुणी आजारी असेल तर तुळशीसमोर दररोज ओम तुलसीमाते नमः म्हणा आणि हळुवार फुल अर्पण करा. तुळशी आरोग्य रक्षक मानली जाते आणि तिच्या स्मरणाने रोगनाश होतो. एकोणतीस. मुलांच्या प्रगतीसाठी उपाय. तुळशीपुढे संध्याकाळी मुलांचं नाव घेऊन दिवा लावा. सर्वसिद्धिम देही मे तुलसी माते नमः असा मंत्र म्हणा. हा उपाय संततीच्या बुद्धिवृद्धीसाठी आणि यशासाठी फलदायी आहे. तीस. पती पत्नीमधील सौख्य वाढवण्यासाठी दोघांनी मिळून तुळशीला पाणी द्यावे आणि एकत्र आरती करावी. नंतर तुळशीची तीन पाने एकत्र ठेवून देवीला प्रणाम करा. या विधीने नात्यात समरसता वाढते आणि कटुता कमी होते. एकतीस. घरातील वाद कमी करण्यासाठी उपाय. घरात तुळशीचे झाड असेल तर रोज सकाळी ओम तुलसी हरिप्रिये नमः म्हणत पाणी द्यावे. याने मतभेद कमी होतात आणि प्रेम वाढते. तुळशी घरातील शांततेचे प्रतीक आहे. बत्तीस. धनप्राप्तीसाठी तुळशीच्या मुळाशी नाणं ठेवणे. तुळशीच्या मुळाशी स्वच्छ नाणं ठेवून ओम श्रीम ह्रीं क्लीं श्रीलक्ष्मी नमः म्हणा. नाणं पुढच्या दिवशी पर्समध्ये ठेवा. हा उपाय धनागमनासाठी अत्यंत प्रभावी आहे. तेहत्तीस. दुःख निवारणासाठी उपाय. तुळशीपुढे तूप आणि गूळ अर्पण करून ओम तुलसी देवये दुःखनाशिन्ये नमः असा जप करा. हा उपाय मानसिक आणि कौटुंबिक तणाव कमी करतो. चौतीस. संतती सुखासाठी उपाय. तुळशीला लाल दोरा अर्पण करून ओम पुत्रवती भव असा मंत्र म्हणा. हा उपाय ज्यांना संततीची इच्छा आहे त्यांच्यासाठी अतिशय परिणामकारक आहे. पस्तीस. घरातील नजर दोष नष्ट करण्यासाठी तुळशीची तीन पानं काढून त्यावर हळद कुंकू लावून दारावर ठेवा. हे नजर दोष नष्ट करतं आणि घरात शुभतेचा प्रवेश वाढवतो. छत्तीस. तुळशी विवाहानंतर व्रतकथा ऐकणे. तुळशी विवाहानंतर विष्णू तुळशी विवाहाची कथा श्रद्धेने ऐकावी. कथा ऐकल्याने पूजा पूर्ण होते आणि पाप नष्ट होतात. ज्याने ही कथा ऐकली त्याचं जीवन मंगलमय होतं. सदतीस. तुळशीला पान आणि फुलांनी सजवणे. तुळशीला विविध फुलं आणि पत्रांनी सजवा. ही सजावट केवळ सौंदर्य नाही तर देवतेचा आदर दर्शवते. ज्याचं मन सजवताना भक्तिभावाने भरलेलं असेल त्याला देवीचा आशीर्वाद मिळतो. अडतीस. कुटुंबातील सर्वांनी सहभाग घ्यावा. तुळशी विवाह हा कौटुंबिक उत्सव आहे.
घरातील सर्वांनी मिळून पूजा करावी. एकतेतून येणारी सकारात्मक ऊर्जा घरात स्थैर्य निर्माण करते. एकोणचाळीस. पूजेनंतर कृतज्ञता व्यक्त करणे. पूजा संपल्यावर धन्य तुलसी माते, धन्य विष्णू प्रभो असे म्हणत नमस्कार करावा. हे आभार मानणे म्हणजे विनयाचा भाव वाढवणे, जो भक्तीचा खरा गाभा आहे. चाळीस. निषिद्ध गोष्टी. या दिवशी मांसाहार, मद्यपान, राग आणि अपशब्द टाळावेत. हे केल्याने पूजेचा प्रभाव कमी होतो. मन, वाणी आणि आचरण शुद्ध ठेवा. एक्केचाळीस. मनोकामना पूर्तीसाठी अंतिम उपाय. पूजा संपल्यानंतर तुळशीपुढे शांत बसून आपल्या मनातील इच्छा व्यक्त करा. तुळसी माता, विष्णू पिता दोघांची कृपा माझ्यावर राहो असा भाव ठेवा. हा भावच मनोकामना पूर्ण करतो. जो भक्त तुळशी विवाहाच्या दिवशी श्रद्धेने हे एक्केचाळीस पॉइंट्स पूर्ण करतो, त्याचं आयुष्य सुख समृद्धीने, आरोग्याने आणि शांतीने भरतं. तुळशी मातेचा आशीर्वाद म्हणजे लक्ष्मी आणि विष्णू दोघांचं घरात स्थायिक होणं. आजचा हा पवित्र तुळशी विवाह तुम्हाला देवाशी जोडतो, तुमच्या प्रत्येक मनोकामना या पवित्र ज्योतीतून विश्वापर्यंत पोहोचवतो. जेव्हा तुम्ही तुळशीसमोर दीप लावता तेव्हा तो दिवा फक्त तेलाचा नसतो, तो तुमच्या श्रद्धेचा प्रकाश असतो. म्हणून या दिवशी फक्त पूजा नाही, प्रेम, श्रद्धा आणि आभारही अर्पण करा. जर या माहितीने तुमचं मन स्पर्शलं असेल तर जय तुलसी माते असा कमेंटमध्ये लिहा आणि व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, कारण पुढच्या व्हिडिओत आपण उलगडणार आहोत देव उठणीनंतरची अद्भुत लक्ष्मी कृपा साधना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्य.